श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण भोलेनाथांची उपासना करत असतो. आज प्रत्येक घरामध्ये, मंदिरांमध्ये भोलेनाथांचा अभिषेक, रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुधाभिषेक असेल तर या सर्व गोष्टी केल्या जातात. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला काहीच करणं शक्य नसेल तर आज फक्त आपल्याकडे जे शिवपिंड असते त्यावरती तुम्ही एकशे आठ वेळेस पाणी अर्पण करून Om namah shivay, Om namah shivay या मंत्राचा जरी जप केला तरीही याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. श्रावणी सोमवारचा उपवास केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य हे दूर तर होताच, पण त्याचबरोबर जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा देखील नाश होत असतो. तर त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय किंवा सेवा सांगितल्या जातात ह्या जर आज आपण आपल्या घरामध्ये केल्या तर याचासुद्धा आपल्याला खूप असा छान फायदा देखील होत असतो. तर आज आहे श्रावण दुसरा सोमवार, तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, कालसर्पदोष यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतील. आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, आज आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि आज असणार आहे तिळाची शिवामूठ. शिवामूठ ही आवर्जून तुम्हाला अर्पण करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला इथे पांढरे तीळ जे असतात ना तर ते घ्यायचे आहे. त्याचबरोबर ते तीळ थोडेसे ओले करून आणि त्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तुम्ही ते आज सकाळी, संध्याकाळी, दिवसभरामध्ये कधीही अर्पण केले तरीही चालेल. प्रदोष काळ जो असतो तर तो महादेवांच्या पूजेसाठी अतिशय उत्तम काळ मानला जातो. असं म्हणतात की याच वेळेमध्ये भोलेनाथ हे नंदीवरती स्वार होऊन देवी पार्वतीसोबत संपूर्ण सृष्टीचं भ्रमण करत असतात आणि या कालावधीमध्ये जे कोणी त्यांची उपासना करतं, सेवा करतं तर त्याचं फळ हे नक्कीच त्यांना मिळत असतं.
त्यामुळे आज संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला किंवा ही सेवा केली तरीही चालेल. त्याचबरोबर एकवीस तिळाचा अतिशय प्रभावी तुम्हाला उपाय करायचा आहे. यासाठी एकवीस तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नको, अखंड एकवीस तीळ घ्यायचे आहे. त्यानंतर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि जो कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं एकवीस वेळेस पठण करून तुम्हाला हे तीळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होऊ देत. त्याचबरोबर आज जी शिवामूठ तुम्ही वाहणार आहात ना, तर ती तुम्ही जर तुम्हाला मंदिरामध्ये शक्य नसेल जाणं तर घरी जरी तुम्ही शिवामुठी तुमच्या शिवलिंगावरती अर्पण केली तरी त्याचासुद्धा तुम्हाला चांगला फायदा होईल. जो एकवीस तिळाचा उपाय सांगितलेला आहे तो देखील तुम्ही आज घरामध्ये करू शकता. श्रावण महिना संपण्यापूर्वी एक अतिशय साधा सोपा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला जव जी असते ना तर ती घ्यायची आहे. एक मुठ्ठी भरून जव तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे नारायणाचं मंदिर असेल म्हणजेच श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला Om namah shivay या मंत्राचा जप करत करत त्यांच्या चरणाशी हे जव जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. खूप प्रभावी उपाय आहे हा. उपाय फक्त श्रावणामध्येच केला जातो, इतर कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, त्याची काहीच अडचण नाही. नक्की हा उपाय जो आहे तो, तो करून बघा, याने घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होते. अगदी आज देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता आपल्याला घरामध्ये कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. आता हा कापूर कशासाठी जाळायचा आहे बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण पाहिजे तसा पैसा हा आपल्या घरामध्ये येत नाही. आलेला पैसा हा सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जातो. सतत भांडण, कटकट, वादविवाद ही आपल्या घरामध्ये होत असते. घराची, पतीची, मुलांची प्रगती जी आहे तर ती थांबून गेलेली असते किंवा वास्तुदोष, पितृदोष तयार झालेले असतात. ज्यावेळेस घरामध्ये वास्तुदोष तयार होतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच कामाला आपल्याला यश येत नाही. पितृदोष जर असेल तरीही अनेक कामांमध्ये आपल्याला अडचणी, अडथळे येत असतात. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या इच्छा आपल्या शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा पैशांच्या संबंधित असेल किंवा इतर कोणती आपली इच्छा असेल तर त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाहीत. तर अशा आपल्या अनेक समस्या असतात. आपल्या घरामध्ये असणारे मुलांची, घराची, आपल्या पतीची प्रगती जी आहे तर ती थांबून जात असते. कष्ट आणि मेहनत करूनसुद्धा त्याच्या प्रमाणामध्ये मोबदला हा आपल्याला मिळत नाही. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात त्या समस्यांसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व आपल्या घरातील दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणीहून महादेवांची अखंडित भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी कधी तर तुम्ही हा उपाय पाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता.
पण जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही पाच वाजल्यापासनं ते सात वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सात वाजेपर्यंत प्रदोष काळ असतो आणि प्रदोष काळामध्ये केलेल्या उपायांमुळे महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात. यालाच गोधुली बेला असं म्हटलं जातं. म्हणजे दिवस आणि रात्र ह्या वेळेमध्ये एकत्र येत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. दिवे लागण्याची वेळ असते. सकारात्मक ऊर्जा पृथ्वी तलावरती जास्त प्रमाणात सक्रिय झालेली असते. पृथ्वी तलावरती संपूर्ण ठिकाणी माता लक्ष्मीचं वर्चस्व असतं. त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बघा, देवी लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नव्हे, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य याची भरभराट असणे म्हणजेच घरामध्ये देवी लक्ष्मी प्रसन्न असते. देवी लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी ह्या उपाय आपल्याला ह्या पवित्र तिथींवरती करायचे असतात. आता यासाठी तुम्हाला एखादी प्लेट घ्यायची आहे किंवा पंती जरी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला पाच कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता तुमच्याकडे जर देसी कापूर म्हणजेच भीमसेनी कापूर असेल तर तो घेतला तरीही चालेल किंवा साधा कापूर घ्या. त्यावरती तुम्हाला थोडंसं गाईचं जे तूप असतं तर ते तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. त्यासोबतच थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला त्यासोबत टाकायची आहे. आता ही पिवळी मोहरी टाकण्या अगोदर काय करायचं आहे तर आपल्या हातामध्ये घ्यायची. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्याकडनं पायाकडे ही पिवळी मोहरी तुम्हाला सात वेळेस उतरायची आहे. घरामध्ये लहान मुलं असतात बघा, तर त्या लहान मुलांच्या डोक्यावरनं सुद्धा ही पिवळी मोहरी तुम्हाला सात सात वेळेस उतरवायची आहे. प्रत्येक वेळेस सेपरेट सेपरेट घ्यायची गरज नाही आहे, तर एकदाच तुम्ही घेतलेली पिवळी मोहरी सर्वांवरनं उतरवू शकता. आणि उतरवल्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी तुमच्या त्या कापूरसोबत ठेवायची आहे. त्यानंतर पुढच्या ज्या वस्तू आपल्याला लागणार आहे त्यामध्ये पहिली वस्तू असणार आहे तीळ. आज तिळाला विशेष महत्त्व आहे, सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे पांढरे तीळ तुम्हाला थोडेसे घ्यायचे आहे. पांढरे तीळ नसेल तर काळे तीळ घेतले तरीही चालेल. अगदी चिमूटभर तीळ तुम्हाला त्याच्यासोबत ठेवायचे आहे. नंतर तुम्हाला सोबतच दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि दोन वेलची देखील ठेवायच्या आहेत. लवंगा ठेवत असताना अखंड फुलवाल्या लवंगा ठेवा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा ठेवू नका. त्यानंतर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आणि जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर त्याच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे तर कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या वस्तूंमध्ये तो ठेवायचा आहे. जोपर्यंत या वस्तू प्रज्वलित आहे तोपर्यंत त्याची धुरी तुम्हाला संपूर्ण घरामधून फिरवायची आहे. आपलं हॉल, किचन, बेडरूममध्ये मुख्य दरवाजावरनं अशा प्रकारे संपूर्ण फिरवली की परत देवघरासमोर येऊन बसायचं आणि जोपर्यंत ही अग्नी प्रज्वलित आहे तोपर्यंत Om namah shivay, Om namah shivay, Om namah shivay या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
आणि तुमची सेवा झाली, संपूर्ण वस्तू शांत झाल्या की संपूर्ण वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. निर्माल्यामध्ये टाकण्यापूर्वी प्रत्येकाच्या कपाळाला याची जी राख आहे तर ती लावायची आहे. निर्माल्य नसेल तर एखाद्या झाडाच्या मुळाशी जरी तुम्ही या वस्तू टाकून दिल्या तरी चालेल. जळेल तितक्या जळून द्यायच्या, बाकीच्या तुम्ही टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा. जर घराला कोणत्या एखाद्या शत्रूची नजर लागलेली असेल, घरामध्ये काहीतरी नजर बाधा, करणे बाधा, वाईट बाधा झालेली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या सर्व ज्या अडचणी आहेत ना तर त्या सर्व दूर होताना तुम्हाला दिसून येईल. अगदी साधा सोपा उपाय करून बघा, तुम्हाला ह्या उपायाचा खूप चांगला फायदा हा बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये Om namah shivay लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.